Preview. Preview. Preview.
इथे दिनांक 14/7/2025 रोजी एक घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये एकूण 50 तोळे सोनं आणि 30 लाख रुपये नगदी अशी चोरी गेली होती. सदर गुन्हा हा चे जे मालक होते, घरमालक डॉक्टर बन्सल, हे दिनांक 10 रोजी हे त्यांच्या गावाकडे गेले होते आणि ते परत 20 तारखेला येणार होते. त्या दरम्यान 14 तारखेला आम्हाला सकाळी अशी माहिती मिळाली की अशी घरफोडी झालेली आहे. आम्ही त्या ठिकाणी जाऊन आमचे सर्व LCBची टीम, ग्रामीण पोलीस स्टेशनचे सगळे DBची टीम आणि पोलीस स्टेशनचे पथक हे सर्व घटनास्थळी जाऊन घटनेची पाहणी केली. तर डॉक्टर बन्सल हे 10 तारखेला गेले होते. तर 10च्या नंतर आम्ही त्या ठिकाणी सर्व फुटेजवर बघितली, पण कुठलंही फुटेज किंवा कुठलीही माहिती मिळाली नाही आणि ही घटना 14 तारखेला आम्हाला लक्षात आली. त्यामुळे 10 ते 14 ह्या दरम्यान ही घटना कधी झाली हे नेमकं आम्हाला प्राथमिकदृष्ट्या जेव्हा आम्ही तपास केलो तेव्हा लक्षात आली नाही. आणि त्यानंतर आम्ही सर्व पद्मजा सिटीमधले फुटेज तसेच रोडवरचे फुटेज, त्या ठिकाणचं सर्व इतर टेक्निकल डाटा सर्व घेतल्यानंतर तरी पण आम्हाला या ठिकाणी कुठलीही अशी माहिती मिळाली नाही जेणेकरून आम्ही त्या दिशेने तपास करणार. त्यानंतर आम्हाला काल एक इन्फॉर्मेशन मिळाली की अशा अशा या गुन्ह्यामधले आरोपी जे यांच्याकडे पैसा असल्याची माहिती त्यांना होती माहितीकारांना, तर त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्या माहितीवर आम्ही ह्या गुन्ह्यातील आरोपी यांना उचलल्यानंतर त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली, त्यांनी गुन्ह्यातली कबुली दिली आणि त्यांच्याकडून आपण एकूण या गुन्ह्यामध्ये आपण 3 आरोपी अटक केलेले आहे. शेख शफी, शेख बिल्डर, दुसरा आरोपी आहे शेख आमेर उर्फ इडी अम्मू आणि तिसरा आरोपी आहे नंदकिशोर देवसरकर, हा उमरखेड तिकडे त्या साईडचा राहणारा आहे आणि इतर दोन आरोपी आहेत हे नांदेड जिल्ह्यातले आहेत. तर यांच्याकडून एकूण आम्हाला 11,37,000 रुपये नगदी आणि 14.5 तोळे सोनं असा एकूण 28 लाखाचा मुद्देमाल आम्ही त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. आणि तसेच ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी जे गाडीचा फोर व्हीलरचा वापर केला होता ती पण गाडी आम्ही जप्त केली आहे.
आरोपीला कुठून पकडला आणि किती आरोपी आहेत?
सध्या 3 आरोपी आहेत. आपल्याला ह्या नांदेडमध्येच माहिती मिळाली होती की हे आरोपी म्हणजे यांचे जे फोर व्हीलर आहे त्यामध्ये ते हे केलेलं आहे आणि हे मुद्देमाल पण त्यांच्याकडून मिळालेला आहे. आणि दुसरा जो आरोपी आहे तो घरी होता, घरून आम्ही त्याच्यावर रिकव्हर केलेला आहे.
महिलांना पण आपण ताब्यात घेतलं होतं का?
हा सदर गुन्ह्यामध्ये ही महिला आहे ती यांच्या अगोदरच्या एका गुन्ह्यामध्ये संपर्कात होती त्यांच्या, म्हणून आम्हाला डाऊट होतं की ती पण ह्या गुन्ह्यामध्ये आरोपी असेल आणि त्यामुळे आम्ही त्यांना इथं आणून म्हणजे नोटीस देऊन बोलवलं, बोलून आम्ही चौकशी पण केलेली आहे. तर सध्या ह्या गुन्ह्यामध्ये त्यांचा काही सहभाग दिसून येत नाही. जर भविष्यामध्ये जर अजून याच्यामधले 2 आरोपी फरार आहेत, त्यांच्याकडून जर इतर काही माहिती मिळाली तर आपण त्यांना नक्कीच आपण गुन्ह्यात आरोपी करू.